नमस्कार, G R Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून शेतकरी असेल, शेतमजूर असेल किंवा बचत गट असतील तर यांच्यासाठी जे काही पन्नास टक्के अनुदानावर मिनी राईस मिल दिली जाते, तर यासाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा, यासाठी लागणारे कागदपत्र कोणकोणते व संपूर्ण ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. चला तर पाहूयात मिनी राईस मिलसाठी तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन अर्ज करू शकता. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये, लॅपटॉप, कॉम्प्युटरमध्ये कोणताही एक ब्राउझर ओपन करायचे. ब्राउझर ओपन केल्यानंतर त्यामध्ये सर्च करायचे झेडपी ठाणे. झेडपी ठाणे अशा प्रकारे सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे थोडा पेज स्क्रोल करायचे. पेज स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे दोन नंबरची वेबसाईट दिसेल, ठाणे जिल्हा परिषद, जिल्हा परिषद स्वनिधीतील विविध योजनांसाठी. तर तुमच्या केसमध्ये तीन नंबरला ही वेबसाईट येऊ शकते, चार नंबरला येऊ शकते किंवा एक नंबरला येऊ शकते. तर या वेबसाईटला तुम्हाला क्लिक करायचे, म्हणजे या वेबसाईटला तुम्हाला ओपन करून घ्यायचे. तर या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे ठाणे जिल्हा परिषदचा जो काही वेबसाईटचा पोर्टल आहे ते ओपन होईल. तर यामध्ये कृषी विभाग असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, महिला व बालकल्याण विभाग असेल किंवा समाज कल्याण विभाग असेल, यांच्या मार्फत तुम्ही ज्या काही इतर योजना आहेत त्यांच्या मार्फतही तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर आपल्याला मिनी राईस मिलसाठी ऑनलाईन अर्ज करायचे. तर सर्वप्रथम तुम्हाला इथे अर्ज करण्यासाठी तुम्हाला इथे उजव्या साईडला यायचे आणि उजव्या साईडला आल्यानंतर इथे अर्जदार म्हणून ऑप्शन आहे. तर अर्जदारच्या खाली दोन ऑप्शन तुम्हाला दिसतील, नवीन अर्ज आणि अर्जदार लॉग इन. तर तुम्हाला अर्जदार लॉग इन वर क्लिक करायचे. अर्जदार लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला लॉग इन पेज आहे तो ओपन होईल. तर लॉग इन पेज वर आल्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकण्यास सांगितलं आहे. तर यामध्ये मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड तुम्ही नवीन असाल तर तुमच्यावर नसेल, तुम्ही या अगोदर नोंदणी केली असेल तर तुमच्यावर मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड असेल. तर तुमच्यावर मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड मिळवण्यासाठी तुम्हाला इथे नवीन लाभार्थी नोंदणी नवीन लाभार्थी नोंदणीसाठी येथे क्लिक करा, यावर तुम्हाला क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करायचा याचाही व्हिडिओ आपण बनवला आहे. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली जाईल किंवा आपल्या चॅनेलमध्येही जी नोंदणीची व्हिडिओ आहे तर त्यामध्ये जाऊन तुम्ही नोंदणी कशा प्रकारे करायची ते तुम्ही पाहून नोंदणी करू शकता. तर नोंदणी करून झाल्यानंतर तुम्हाला इथे जो काही मोबाईल नंबर आहे आणि जो काही तुम्ही पासवर्ड टाकलाय तो मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून घ्यायचे. तर आपण मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून घेऊया.
तर मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून झालेला आहे. तर त्यानंतर इथे लॉग इन वर क्लिक करायचे. तर लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खूप सारे असे विभाग दिसतील. तर इथे समाज कल्याण विभाग आहे, त्यानंतर इथे कृषी विभाग आहे, त्यानंतर महिला व बालकल्याण विभाग आहे, त्याच्यानंतर पशुसंवर्धन विभाग आहे. तर अशा प्रत्येक विभागामध्ये अनेक योजना आहेत, त्या अनेक योजना राबविल्या जातात. त्यामध्ये तुम्हाला इथे कृषी विभाग आहे, या कृषी विभागामध्ये यायचे. तर कृषी विभागामध्ये आल्यानंतर तुम्हाला चार ऑप्शन दिसतील. तर या चार ऑप्शन मधील हा पहिला ऑप्शन आहे शेतकरी, शेतमजूर, बचत गट यांना सुधारित कृषी अवजारांचा पुरवठा करणे. तर यासाठी जे काही ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे तर ती अंतिम मुदत एकतीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. तर यासाठी जे काही ऑनलाईन अर्ज आहे तुम्ही एकतीस तारखेपर्यंत करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे या ऑप्शनवर क्लिक करायचे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही जे काही लाभार्थी नोंदणीच्या वेळेस माहिती भरली असेल ती माहिती तुम्हाला इथे सर्वप्रथम दिसून येईल. तर ती माहिती आल्यानंतर तुम्हाला हा पेज आहे तो पेज स्क्रोल करून घ्यायचे. तर हा पेज स्क्रोल करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे महत्वाची माहिती आहे ती महत्वाची माहिती भरायची. तर महत्वाच्या माहितीमध्ये तुम्हाला इथे मागणी असलेल्या अवजाराचे नाव, तर नऊ नंबरचा ऑप्शन आहे मागणी असलेल्या अवजाराचं नाव. तर मागणी असलेल्या तुम्हाला मिनी राईस मिल साठी अर्ज करायचे. तर मिनी राईस मिल तुम्हाला हा तुम्हाला थोडा पेज स्क्रोल करून मिनी राईस मिल हा ऑप्शन तुम्हाला इथे निवडायचे. हा मिनी राईस मिल आपण ऑप्शन निवडलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दहा नंबरचा ऑप्शन आहे अर्जदाराचा प्रवर्ग. तुम्ही कोणत्या याच्यामधून हे करा अर्ज करता, अनुसूचित जाती जमाती, महिला, दिव्यांग किंवा इतर बाबींमध्ये. जर तुम्ही ओबीसी मध्ये असाल तर ओबीसी मध्ये तुम्हाला इतर मधून अर्ज करायचे. तर इथे आपण जो काही अर्जदाराचा प्रवर्ग आहे तो पर्व प्रवर्ग इथे सिलेक्ट करून घ्यायचा. तर आपण इथे इतर प्रवर्ग सिलेक्ट करू. तुम्ही जर अनुसूचित जाती जमातीमध्ये आता येत असाल तर तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. महिला येत असाल तर महिला सिलेक्ट करू शकता. दिव्यांग असेल तर दिव्यांग दिव्यांग सिलेक्ट करू शकता किंवा इतर असाल तर ओबीसी असाल किंवा इतर अजून काही असेल तर तुम्ही इतर मध्ये सिलेक्ट करू शकता. तर आपण इतर मध्ये सिलेक्ट करू. इतर मध्ये सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे अकरा नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीकडे विद्युत कनेक्शन आहे नाही. तर जर तुमच्याकडे विद्युत कनेक्शन असेल तर इथे हायवर क्लिक करायचे, जर नसेल तर नाहीवर क्लिक ठेवायचे. जर हायवर क्लिक केल्यास तुम्हाला इथे असल्यास विद्युत connection three phase single phase कोणता आहे, घरगुती असेल तुमचं विद्युत कनेक्शन तर इथे सिंगल फेजवर करायचे, इतर कोणता असेल तुमच्यावर लोडचा कनेक्शन असेल तर थ्री फेजवर करायचे, जर नसेल तर नाहीवरच ठेवायचे आणि इथे नाही म्हणूनच क्लिक करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे महत्वाचे महत्वाचे जे कागदपत्र आहे ते कागदपत्र तुम्हाला अपलोड करायचे. तर या कागदपत्रामध्ये जी काही कागदपत्रांची साईज आहे ती कागदपत्रांची साईज तुम्हाला पाच एम बी पेक्षा कमी ठेवायची आहे. जर तुम्ही पाच एम बी पेक्षा जास्त साईज ठेवली तर ते डॉक्युमेंट्स अपलोड होणार नाहीत. तर यामध्ये कोणकोणते महत्त्वाचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे ते पाहूयात. तर इथे तुम्हाला बारा नंबरचा ऑप्शन आहे, छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र अपलोड करा. तुमचं जे काही छोटे कुटुंब असलं प्रतिज्ञापत्र आहे ते तुम्हाला इथे डाउनलोड करायचे. हे जे काही छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र आहे लाल अक्षरामध्ये ते तुम्हाला इथे डाउनलोड करायचे आणि ते डाउनलोड करून तुम्हाला त्यामध्ये ती माहिती भरायची. तर जी काही माहिती दिलेली असणार आहे ती माहिती इथे तुमचं नाव असेल, तुमचं कोणाचा मुलगा मुलगी आहे त्याचं नाव, वय, कुठे राहता, ही संपूर्ण माहिती तुम्हाला यामध्ये भरायची आहे. तर यामध्ये माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला इथे अपलोड करायचे. तर अपलोड करून झाल्यानंतर तुम्हाला इथे तेरा नंबरचा ऑप्शन आहे. तर तेरा नंबरच्या ऑप्शन मध्ये जो काही तुमचा जमिनीचा सातबारा उतारा आहे तो सातबारा उतारा अपलोड करायचे. तर जमिनीचा सातबारा उतारा अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथे खाली यायचे आणि खाली आल्यानंतर तुम्हाला इथे टिकवर क्लिक करायचे. या टिकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली तीन ऑप्शन दिसतील, रिसेट करा, अर्ज पाठवा आणि प्रिंट व्ह्यू. तर या तीन ऑप्शन पैकी तुम्हाला जर अर्ज पुन्हा भरायचा असेल किंवा अर्जामध्ये काही माहिती चुकली असेल तर तुम्ही इथे रिसेटवर क्लिक करून फॉर्म आहे तो पूर्ण माहिती गायब करू शकता. जसा रिन्यू न्यू फॉर्म होता तसा ते फॉर्म तुम्हाला इथे उपलब्ध होईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे जर फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा असेल तर इथे अर्ज पाठवा या पर्यायावर क्लिक करायचे. तर अर्ज पाठवा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पॉपअप येईल. तर पॉपअप मध्ये तुम्हाला तुमचा जो काही अर्ज आहे यशस्वीरित्या जतन झाला, सेव्ह झाला असा पॉपअप येईल. त्यानंतर तुम्हाला इथे ओकेच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. ओकेच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक प्रिंट घेण्यासाठी पॉपअप येईल. तर प्रिंट घेण्यासाठी पेज ओपन होईल. पेज ओपन झाला की तुम्ही त्या प्रिंट ऑप्शनवर क्लिक करून या फॉर्म जो काही फॉर्म तुम्ही सबमिट केलेला आहे त्या फॉर्मची तुम्हाला प्रिंट येऊ शकते. त्यानंतर तुम्हाला जर तशा प्रकारे प्रिंट घेण्यासाठी आलं नाही तर तुम्ही इथे खाली पुन्हा येऊन प्रिंट व्ह्यू वर क्लिक करून तुम्ही प्रिंट घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही अर्ज सबमिट झालाय तो कसा पाहायचा, तर अर्ज सबमिट झालाय तो पाहण्यासाठी तुम्हाला इथे डाव्या साईडला यायचे आणि डाव्या साईडला इथे अर्जाचा स्टेटस, तर अर्जाचा स्टेटस पहा यावर तुम्हाला क्लिक करायचे. यावर क्लिक केलं तुम्ही की तुम्ही कोणकोणते अर्ज भरलेले आहेत, किती अर्ज भरलेले याची संपूर्ण माहिती तुम्हाला त्यामध्ये दिसेल. अर्ज कधीपर्यंत तुमचा छाननी होणार आहे, कोणत्या स्तरावर स्तरावर छाननी होणार याची संपूर्ण माहिती तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही मिनी राईस मिलसाठी कशा प्रकारे अर्ज करायचा यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. तर अशाच प्रकारच्या योजनांच्या रिलेटेड किंवा इतर माहिती रिलेटेड आपण जे काही शासन निर्णय असतील यांची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.